हा, ऊन लय पडतंय.
ऊन लय पडतं खरंच. आणि आपला मथुर मथुर बाबा कॅमेरा दिसला ना मथुरला काय होतं माहिती नाही. बोला.
नक्की माहिती, पण आम्हाला पण माहिती नव्हतं दादांचा बैल तिकडे आहे. त्यांना माहिती नसेल आपला बैल इकडे आहे, कारण आपला बैल घाटावर होता.
हा हा
ॲक्च्युली आज मुळशीला पडणार होतो, पण अं, श्यामशेठचे भरपूर फोन चालू होते की बैल पाहिजे म्हणून आणि गावच्या मैदानावर त्यांच्यासाठी बैल घेऊन आले. दोघांना पण माहिती नसेल का एकमेकांचा बैल विरोधात पळेल, पण आमच्या दोघांच्या का भावाचे बैल आहेत.
बघितलं प्रेम, पप्पी घेतोय बघ किती लाड बघा, लाडूचा लाड करतोय नावाप्रमाणेच मथुर.
पप्पी घेते पप्पी.
मित्रांनो थोड्या वेळापूर्वीच आपली व्हिडिओ पडली होती, मोठ्या सोन्या आणि मथुर एकत्र जाताना दिसत होते आणि आता मथुरची शर्यत जमलेली आहे. ladu आहे पैऱ्यात, मथुरच्या पैऱ्यात ladu आहे आणि राहुल दादा बघा शर्यतीसाठी सज्ज झाले. आणि आपला आनंद तारेकर दादा संचा यांचा vadal आणि देवरूंचा लक्ष आहे, chotalakshya आहे. सो शर्यत एकदम मैत्रीपूर्ण होणार आहेत. सो शर्यत गौरव दादा बघा, गौरव दादाला बघितलंच नाही, गौरव दादा तयारीत आहे फुल. शुभमदा कुठे गेला, शुभमदा काही दिसत नाही.
शुभमदा गेला.
सो ladu चांगली शर्यत होणार आहे आणि आपल्याला बघायला भेटणार आहे. मोठमोठे अपडेट आपल्या चॅनलमधून येत राहतील. कंटिन्यू आपल्या चॅनलसोबत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. गौरव दादा टेन्शनमध्ये दिसते <laughs> नाही ना?
टेन्शन नाही, हा, ऊन लय पडतंय.
ऊन लय पडतं खरंच. आणि आपला मथुर मथुर बाबा कॅमेरा दिसला ना मथुरला काय होतं माहिती नाही, कॅमेरा समोरच येतो तो.
दादा घाबरला तुला.
ladu ladu सुद्धा बिंजोरमध्ये मस्त नाव करतोय. बघा मथुरच्या शिंगावरती ladu लिहिलंय. आता चांगले चांगले पायऱ्या आपल्या मथुरसोबत आपल्याला दिसतील यावर्षी. दोन महारथी एकत्र आलेत, ladu आणि मथुर.
अरे तो गेलता नाही करे भेटत तर काय करतो?
आला माहितीये का?
पब्लिक बघा, पब्लिक बघा, काय बोलतो भावा भावांचा प्रेम नक्कीच.
बरोबर कोण येऊन
ladu आणि मथुर बघा बघा प्रेम बघा, प्रेम बघा कसं एकत्र. चुम मथुर चुम्मा घेता ना, बघितलं प्रेम, पप्पी घेतोय बघ किती लाड बघा, लाडूचा लाड करतोय नावाप्रमाणेच मथुर.
पप्पी घेते पप्पी. मथुर मोठा हो ना, ladu छोटा हो.
युट्यूब अक्का भरतो वाटतो संध्याकाळी.
गौरव दादा काय बोलतो, लाडूवरती जाम प्रेम प्रेम करतो आपला मथुर.
सगळ्या बैलावरती प्रेम करतो तो.
इकडे बघ ना गौऱ्या.
<laughs> सगळ्या बैलांवरती प्रेम करतो. सो बघ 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 असं दृश्य कधी पाहिलं असेल का तुम्ही? आज आपल्या चॅनलमधून पाहताना दिसेल आपल्याला. नक्कीच प्रेमाने जोडी धावणार आणि मैत्रीपूर्ण शहरात होणार. जे काय होईल ते मैत्रीपूर्ण. हार असो का जिंक असो, मथुर लाखो हृदयाचा ठोका आणि नक्कीच विजयाचा गुलाल घेऊन येईल.
माहित नाही मला. फोन नाही केला मला.
आज बघा, असं वाटतं कॅमेरा ऑफच नाही करावा या जोडीबद्दल. एवढं प्रेम, एवढं जवळ नाही तर मथुर सहसा जवळ लवकर येत नाही. आज बघा,
लाडूच्या जवळ आला. होणार आहे.
असू दे ना गौरव दादा. चला मित्रांनो, आता आपण बघूया नेटवर्क असला की व्हिडिओ व्हिडिओ पडेलच आहे आपला. आणि अ, वादल कुठे बघूया आपण. जर वादळ जरी असेल दिसला आपल्याला तर वादलची सुद्धा व्हिडिओ याला अटॅच करूया. अ, कुठे बघूया आपण, नसेल तर ही व्हिडिओ पडेल आपल्या. सो मित्रांनो, देवरूंचा लक्ष आणि वादल अ, मैत्रीपूर्ण लढत आहे अ, मथुर आणि लाडूसोबत. दादा काय बोलाल, आज वादलची शर्यत आहे?
वादळ काय बघू आज गाडी व्हॉट्सअपवर जमलेली गाडी.
नक्कीच. सो मित्रांनो, आपल्याला देवरूंचा chotalakshya आणि वादल सुद्धा दिसले. आणि यानंतर एक दादाशी दोन शब्द बोलू. सो थोडी गडबड चालू आहे त्यांची. सो आपले आनंद तरेकर दादा, आज आपले राहुल दादा सो विरुद्ध लढत आहे आणि मैत्रीपूर्ण लढत आहे, काय बोलाल?
नक्की माहिती, पण आम्हाला पण माहिती नव्हतं दादांचा बैल तिकडे आहे. त्यांना माहिती नसेल आपला बैल इकडे आहे, कारण आपला बैल घाटावर होता.
हां हां
ॲक्च्युली आज मुळशीला पडणार होतो, पण अं, श्यामशेठचे भरपूर फोन चालू होते की बैल पाहिजे म्हणून आणि गावच्या मैदानावर त्यांच्यासाठी बैल घेऊन आले. दोघांना पण माहिती नसेल का एकमेकांचा बैल विरोधात पळेल, पण आमच्या दोघांच्या का भावाची बैल आहेत, जो जिंकेल तो गुलाल करेल.
नक्कीच दादा, धन्यवाद दादा.